मी पत्रकार गिरमल्ला गुरव या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे आपण सध्या उपस्थित आहोत. दक्षिण तालुक्यातील औराद हे या गावामध्ये आज रात्री दुहेरी एक भीषण घटना घडलेली आहे. त्या घटनेमध्ये अशोक सदाशिव अंबेगार अ, अंबेगार यांनी आपली पत्नी अनिता सदा अ, अनिता अशोक अंबेगार याची हत्या करून स्वतः गळफास केल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. त्याची पुढील तपास मंद्रुप पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहेत.